नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सुरू करत आहे सकाळचा भोंगा. पण मित्रांनो, काही कामाच्या व्यस्ततेमुळे त्या सकाळचा भोंगा दुपारी येतोय, त्याबद्दल क्षमस्व. पण मित्रांनो, आपण जे भरभरून प्रतिसाद मला देत आहेत, कालच्या व्ह्यू कालच्या व्हिडिओला आपण जवळपास पंचवीस हजार व्ह्यूज दिले. एका दिवसात पंचवीस हजार लोक प्रेम करतात, व्हिडिओ पाहतात. हे Ratnakar Ausekar YouTube चॅनलचं आपण सगळ्यांनी दिलेलं पाठबळ आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि अनेकांना वाटतं की सकाळचा भोंगा हा खरं बोलतो, आणि आपण ठरवलेलं मित्रांनो, जो भी कुछ बोलूंगा वो सच बोलूंगा, सच के सिवा कुछ नहीं बोलूंगा. तर मित्रांनो, तर मधीच हिंदी आली बरं का, मनसेचे लोक नाराज होऊ नका. तर मित्रांनो लक्षात ठेवा, आपल्याला हे चॅनल जे आहे आमचं Ratnakar Ausekar YouTube channel, हे अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणार हे चॅनल आहे मित्रांनो. त्यामुळे हे महाराष्ट्रातली जनता भरभरून प्रेम देते. आणि मित्रांनो, आपल्याला आठवत असेल पुण्यातलं घडलेलं वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण, ज्यामध्ये कौटुंबिक हिंसाचार, अत्याचार, हुंडाबळी हे प्रकरण आहे मित्रांनो. आणि वैष्णवीची हत्या ही हुंडाबळीमुळेच झाली असा निष्कर्ष जर कोणी काढला असेल, राज्य विधिमंडळाच्या महिला व बाल कल्याण समितीच्या अहवालात तो निष्कर्ष काढण्यात आलेला आहे.
पोलिसांच्या तपासणी यंत्रणाच्या हलगर्जीपणामुळे समितीने हा ठपका ठेवलेला आहे मित्रांनो. म्हणजे याच्यात पुन्हा गृहमंत्र्यावर बोट आलेलं आहे, पुन्हा गृह खात्यावर बोट आलेलं आहे. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला असता तर वैष्णवीचा मृत्यू टळला असता, असं या आयोगाचं म्हणणं आहे. राज्य सरकारने महिला व बाल कल्याण समिती मार्फत चौकशी केली. वैष्णवीच्या आत्म आत्महत्येप्रकरणी अकरा आरोपींना अटक झाली. हगवणे कुटुंबाचे ब्रँडेड हगवणे कुटुंबाने या लोकांकडून म्हणजे कसपटे परिवाराकडून ब्रँडेड एम जी हेक्टर, चांदीची हेक्टर गाडी, चांदीची भांडी, एक्कावन्न तोळे सोने याची मागणी केली होती. नवऱ्याने तर थेट फॉर्च्युनर गाडीचीच आड घातली. आता हे सगळं सामान जरी जप्त केलं असलं, सोनं जरी फ्रीज करून ठेवण्यात आलेलं असलं, तरीही सोळा मे रोजी घडलेला संपूर्ण प्रकार वैष्णवीच्या घरातील सात सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. तर ही आत्महत्या नसून हा कौटुंबिक छळ आणि हुंडाबळी आहे, असंच आयोगाचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच सरकारला सुद्धा, या राज्य सरकारला सुद्धा, मुख्यमंत्र्यांना सुद्धा, उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा महिला व बालकल्याण समितीचा अहवालाचा दखल घेणं भाग आहे. या महिला व बाल कल्याण समितीच्या अहवालाची दखल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि गृह खात्याला घेणं ही आता ही काळाची गरज आहे. मित्रांनो, त्यांनी सुपेकरांवर सुद्धा गंभीर आरोप केलेले आहेत. जालिंदर सुपेकर, हगवणे कुटुंबियांचे निकटवर्तीय आय जी जालिंदर सुपेकर यांना आता कोण निर्दोष तत्व दिलेलं आहे? अंजलीताई दमानिया काही वेगळंच बोलतायत, खातं वेगळंच बोलतंय, गृह खातं वेगळंच बोलतंय, न्यायालय वेगळंच बोलतंय. आता खरा प्रकार काय हे जनतेसमोर आला पाहिजे. जालिंदर सुपेकरांवर सुद्धा गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांची एक ऑडिओ क्लिप समोर आली होती, त्या ऑडिओ क्लिपची सुद्धा फॉरेन्सिक पडताळणी करून त्यांच्यावर गंभीर दखल घेतली पाहिजे, असं हे पाच सर्व सर्व वर्तमानपत्रामध्ये ही बातमी आलेली मित्रांनो. त्यामुळं आता निश्चितच या वैष्णवी हगवणेला न्याय मिळाला पाहिजे का पुन्हा तारीख पे तारीख, का पुन्हा राजकीय हस्तक्षेप, का पुन्हा याच्यामध्ये काही दबाव? आता हे सगळं पाहावं लागेल मित्रांनो आपल्याला या प्रकरणात पुढे काय घडतंय. आता दुसरं जे प्रकरण आहे मित्रांनो, इकडं मुख्यमंत्री साहेब पंढरपूरला देवदर्शन करत होते आणि इकडं सांगली सांगली जिल्ह्यातला एक जलजीवन योजनेत काम करणारा कंत्राटदार तरुण हर्षल पाटील, एक तरुण तडफदार, पस्तीस वर्षाचा हा तरुण या महाराष्ट्र सरकारकडं एक वर्षापासून जवळपास दीड कोटी रुपयाची थकबाकी आहे. तो आर्थिक अडचणीत आहे. इकडं महाराष्ट्र सरकार गतिमान म्हणल्या जात आहे, इकडं महाराष्ट्र सुजलाम सुफलामच्या गोष्टी केल्या जातात, या महाराष्ट्रात सोन्याचा धूर निघतो अशा गोष्टी केल्या जातात, लाडक्या बहिणींना करोड रुपये दिले जातात आणि ह्या जलजीवन योजनेअंतर्गत काम करणाऱ्या एका कंत्राटदाराचा आवाज कोण उठवणार आहे? ते ज्यानं दीड कोटी रुपयाची थकबाकी या महाराष्ट्र सरकारकडे आहे म्हणून आत्महत्या केलेली हा एक तरुण आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, त्याचं नाव आहे हर्षल पाटील, सांगली. मित्रांनो, हर घर जल योजनेचा निधी देण्यास केंद्र सरकारने नकार दिल्याने या कंत्राटदारांची बिले थकलेली आहेत. जवळपास एक वर्षापासून राज्य सरकारने त्यांना एक पैसाही दिलेला नाही. कर्ज काढून या योजनेचं या लोकांनी काम केलेलं आहे. त्याचं नाव आहे हर्षल पाटील, वय वर्ष पस्तीस, तांदुळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असा हा तिथला तरुण आहे मित्रांनो. आणि म्हणून माणिकराव कोकाटे जे म्हणतात की सरकार भिकारी आहे, याच्यात तथ्य आहे का? काय चुकलं माणिकराव कोकाटेंचं? बरोबर आहे ना? या सरकारच्या सरकारला नको तिथं हे लोक आज संजय राऊत वारंवार आरोप करतात की कित्येक योजनेमध्ये शेकडोशे कोटीचा घोटाळा आहे आणि हे असे तरुण तडफदार कॉन्ट्रॅक्टर जर मरायला लागले, आत्महत्या करायला लागले या नाकर्तेपणामुळं, यांची बिलं जर मिळत नसतील, यांनी जगायचं कसं? यांनी कर्ज काढू काढू व्यवसाय सुरू केलेला असतो मित्रांनो. एकीकडे सांगितलं जातं गतिमान महाराष्ट्र सरकार आणि एकीकडे याच महाराष्ट्रामध्ये हा तरुण आत्महत्या करतोय, जलजीवन योजनेत पैसे मिळाले नाहीत म्हणून. ही शोकांतिका आहे. मुख्यमंत्र्यांनी त्वरित या कुटुंबाला भेट द्यावी, या तरुणाच्या कुटुंबाला मदत करावी आणि यांची जी थकलेली बिल आहेत ती देण्याचं काम करावं, असे एक प्रामाणिकपणे या महाराष्ट्राचा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल या सरकारकडे मागणी करतोय. या तरुणाला मरायला नको होतं. हर्षल पाटील हा तरुण आहे, घरची परिस्थिती गरीब असताना सुद्धा कर्ज काढून यानं कामं पूर्ण केलेली आहेत. मी मित्रांनो लक्षात ठेवा, हर्षल पाटील शासनाकडून एक कोटी चाळीस लाख रुपयाचे देयके प्रलंबित आहे म्हणतोय. योजनेच्या कामांसाठी सरकार व इतर लोकांकडून पासष्ट लाख रुपयाचे त्यांनी कर्ज काढलेलं आहे. कर्जदार आता तगादा सुरू केलेला आहे. एकीकडे शासन पैसे देत नाही, एकीकडे दुसरीकडे कर्जाचा बोझा वाढत चाललेला आहे. हर्षल पाटीलनं आत्महत्या केलेली आहे. मित्रांनो, त्याच्या पाठीमाग पत्नी, एक पाच वर्षाची मुलगी आणि दोन लहान भाऊ आणि आई वडील असा हा परिवार आहे. तर आता या हर्षल पाटीलला करायचं काय? मित्रांनो, काळजी करण्यासारखी गोष्ट आहे की इकडे सरकार गतिमान म्हणलं जातं, मुख्यमंत्र्यांचं ड्रीम प्रोजेक्ट जलशिवार योजना, हर घर जल योजना, पंतप्रधानाची योजना, काय झालं या योजनेच?
तर असे तरुण कॉन्ट्रॅक्टर्स मरायला नको आहेत, हीच भावना या महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेच्या मनामध्ये आहे मित्रांनो. आता मित्रांनो दुसरी गोष्ट, आजच्या सकाळच्या भोंग्यामधला अजून एक महत्वाचा विषय पाहिलेला आहे तुम्ही की बाळा बांगर यांनी आता तर फोटोच फ्लॅश केलेले आहेत महादेव मुंडेंना मारल्यानंतरचे. व्यापारी महादेव मुंडेंना एकटे गाठून मारेकऱ्यांनी धारदार शस्त्राने वार केले असे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष विजय सिंह उर्फ बाळा बांगर यांनी बीड येथे आरोप केले. त्यांनी डायरेक्ट फोटोज दाखवले आहेत मित्रांनो, कशा पद्धतीनं क्रूर पद्धतीनं त्या महादेव मुंडेला मारण्यात आले. यावेळी बाळा बांगर यांनी महादेव मुंडेच्या खून प्रकरणातील छायाचित्र माध्यमासमोर दाखवलेली आहे. याचा खून पाळत ठेवून अतिशय क्रूर पद्धतीनं मारलेला आहे. त्याच्या गळ्यावर व चेहऱ्यावर वार करण्यात आलेले. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्या नरडीचा घोट घेतलेला मासाचा तुकडा कॅरी बॅग मध्ये टाकून आठ दिवस तो मारेकरी फिरत होता. बघा, मी महादेवला संपवलेला आहे. महादेवला संपवलंय काय तर बारा गुंठे या जमिनीसाठी महादेवचा मर्डर झाला असं ज्ञानेश्वरी मुंडे सांगते. आणि ज्ञानेश्वरी मुंडे म्हणजे उद्या पंचवीस जुलै रोजी रास्ता रोको आंदोलन होणार आहे आणि त्यानंतर मनोज दादा जरांगे हे प्रकरण हातामध्ये घेणार. ज्या पद्धतीनं संतोष देशमुखला न्याय मिळाला पाहिजे म्हणून मनोज दादा जरांगे झटतोय, त्याच पद्धतीनं महादेव मुंडेंना सुद्धा न्याय मिळावा. या ज्ञानेश्वरी ताई आता त्यांना राखी बांधणार या राखी पौर्णिमेला या बहिणीला भाऊबीज म्हणून तिला न्यायदान करण्याचं काम जर कोण करणार असेल तर मनोज दादा जरांगे करणार आहेत मित्रांनो. तर आता लक्षात ठेवा, आता या पुढे काय होणार हे प्रकरण फार महत्वाचं आहे. खरंच सरकारला काही जाग येते का? खरंच चौकशी इमानीद्वारे केली जाते का? खरंच धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरून फोन गेला होता का पोलीस स्टेशनला? तो फोन वाल्मिक कराडनेच केला होता का? याची सखोल चौकशी करून मारेकऱ्यांना त्वरित कस्टडीमध्ये घ्यावं अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडे करायला लागली आहे मित्रांनो. आणि खरंच आता सरकार त्यांच्या पाठीशी उभं राहतं का? मनोज दादा जरांगे यांचा कितपत प्रभाव या महाराष्ट्र सरकारवर पडेल? मराठा समाज दाखवून देईल की आमचा समाज हा जातीभेद मानणारा समाज नाहीये. महादेव मुंडे असो किंवा संतोष देशमुख असो, दोघांची निर्घृण हत्या एकाच पद्धतीनं झाली मित्रांनो. आणि याचा मास्टर माइंड, याचा आका कोण आहे, मारेकरी कोण आहेत हे माहित असून सुद्धा गेल्या वीस वर्ष महिन्यापासून या ज्ञानेश्वरी ताईंना न्याय मिळत नाही, म्हणून ज्ञानेश्वरी दर दर के ठोकरे खाके भटक रही है. मित्रांनो, या ज्ञानेश्वरी ताईंच्या पाठीशी महाराष्ट्रानं उभं राहिलं पाहिजे.
या महादेव मुंडेंच्या प्रकरणाचा छडा लागला पाहिजे. यापुढे बीड हे शांत झालं पाहिजे. बीडच्या व्यापाऱ्यांना सुखाने त्या ठिकाणी व्यापार करता आला पाहिजे. बीडच्या व्यापाऱ्यांना आपल्या मुला मुलींना सुरक्षितपणे त्यांच्या त्या स्कूलमध्ये, त्या क्लासेसमध्ये घालण्याचं धाडस झालं पाहिजे. कारण आपण पाहतो काय काय प्रकार बीडमध्ये निघतायत. कोण तो लंपट प्राध्यापक, भंपक प्राध्यापक, ज्यानं त्या मुलीचा दीड एक वर्ष तिला त्रास दिला. याचं प्रकरण स्वतः धनंजय मुंडेंनी काढलेलं आहे. धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे याचा छडा लागला पाहिजे. धनंजय मुंडे साहेब, आमचं अजूनही मत आहे की तुम्ही एकदा महादेव मुंडेंच्या पत्नीशी ज्ञानेश्वरी ताईंच्या घरी जा. फक्त दोन मिनिटांच्या अंतरावर त्यांचं घर आहे तुमच्या जगमित्र कार्यालयापासून. जा, अजूनही वेळ गेलेली नाही. आणि धनंजय मुंडेंनी मनाचा मोठेपणा दाखवाय. धनंजय मुंडे, आमचं तुम्हाला एक वडीलकीचा सल्ला, मित्रत्वाचा सल्ला, कारण आम्ही तुम्हाला अगदी लहानपणापासून मोठं झालेलं पाहिजे. आपण कशा कशा पायऱ्या चढत आज यशाचं शिखर गाठलात. आम्हाला मुंडे परिवाराबद्दल सार्थ अभिमान आहे, कारण गोपीनाथराव मुंडेंचं निवडणुकींचं बरचसं प्रचाराची यंत्रणा ह्या ratnakar ausekarांकडे होती. मी लातूरात राहून त्यांची परळीची प्रचार यंत्रणा, बीडची प्रचार यंत्रणा राबवत होतो. मित्रांनो, म्हणून आम्हाला एक मुंडे परिवाराबद्दल एक विशेष प्रेम आहे. पंकजा ताईंबद्दल किती विशेष प्रेम आहे, त्यांच्या मुंडेबद्दल विशेष, मुंडे परिवाराबद्दलच या ratnakar ausekar YouTube चॅनलला प्रेम आहे. आम्ही म्हणून वारंवार पोट तिडकीनं सांगतो की धनुभाऊ जा, खरंच त्या ज्ञानेश्वरी ताईचं एकदा म्हणणं ऐकून घ्या आणि तुम्ही सुद्धा आवाज उठवा आणि ठामपणे सांगा, होय हा धनंजय मुंडे अन्याय करणाऱ्यांच्या पाठीशी कधी उभा राहणार नाही आणि ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना न्याय दिल्याशिवाय मग तुम्ही दहा शेर मारा, ही महाराष्ट्रातली चौदा करोड जनता टाळी वाजवेल आणि तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्हीच पुन्हा उद्या जाहीरपणे सगळ्या जगाला सांगू, आता धनंजय मुंडेंना मंत्रिपदी बहाल करा. मित्रांनो, जे वाटतंय ते आपल्या सकाळच्या भोंग्यामध्ये बोललो. यात कोणाला अतिशयोक्ती वाटत असेल त्यांनी ते समजावं, कोणाला बोध घ्यायचा आहे त्यांनी तो घ्यावा, पण आमचा सकाळचा भोंगा तुमच्या मनातलं बोलल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, जाता जाता पुन्हा एक अर्ध्या मिनिटाचं माझं नियोजन. ratnakar ausekar यांच्या भाषण कला आणि स्टेज करेज क्लासेसचा सेमिनार येणाऱ्या सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जुलैला पुणे येथे सिंहगड रोडवर नांदेड सिटी या ठिकाणी होत आहे. तर या सेमिनारमध्ये आपण पुणे जिल्ह्यात राहणारे काही लोक, पुण्या शहरात राहणारे लोक, सिंहगड रोडला राहणारे लोक जर येऊ शकले तर सेमिनारला अवश्य या. या सेमिनार एकदम मोफत आहे आणि या सेमिनारमध्ये, या तीन दिवसाच्या सेमिनारमध्ये आपली पुढची दिशा भाषण कला क्लासेसची पुण्याची आपण सांगणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला काही क्लिप दिल्या जातील, ज्यामध्ये तुम्हाला काही क्ल्यू दिले जातील. आणि आपण कोणत्या क्षेत्रात असो, व्यापारी असा, आपण एच आर असा, आपण कंपनीचे हेड असा, सीईओ असा, आपण राजकीय पक्षाचे कार्यकर्ता असा, सरपंच असा, जिल्हा परिषद अध्यक्ष असाल, नगरसेवक असाल, कोणीही असो, बोलता आलं पाहिजे. जो बोलेल तोच चालेल, जो बोलेल तोच टिकेल. मी पुन्हा सांगतो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. म्हणून मित्रांनो, या भाषण कला स्टेज करेज क्लासेसचा माझ्या पुणे येथील सेमिनार सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तीन दिवस नांदेड सिटी पुणे येथे आहे. त्याचा अवश्य आपण लाभ घ्यावा. आणि माझा जो मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी nine eight nine zero three nine eight seven eight eight या नंबरला फोन करा. आपलं नाव त्वरित नोंदवा. सेमिनार एकदम मोफत आहे. Ratnakar Ausekar भाषण कला क्लासेस आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. लातूरची बॅच पण चालूच आहे. लातूरला फिजिकली दररोज संध्याकाळी आपली बॅच गांधी मार्केट लातूर या ठिकाणी असते आणि ऑनलाईन सुद्धा सकाळची बॅच आहे आपली, त्याला सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही बॅच उपलब्ध आहेत. चला Ratnakar औसेकरांच्या भाषण कला, कारण आम्हाला घडवायचे आहेत वक्ते, आम्हाला घडवायचे आहेत नेते, आम्हाला घडवायचे आहेत चांगले बोलणारे, आम्हाला घडवायचे आहेत बोलणारे पत्रकार, आम्हाला घडवायचे आहे हा महाराष्ट्र. चला, फुल नाही फुलाची पाकळी आपलं योगदान आपण देऊया या भावनेतून आम्ही हा सुरू केलेला भाषण कला आणि स्टेज करेज क्लासेसला आपण भरभरून प्रतिसाद द्या, सेमिनारला सुद्धा प्रतिसाद द्या आणि आमच्या या क्लासला जॉईन व्हा आणि तीस दिवसात शिका भाषण करणारा वक्ता. तर चला उद्या भेटूया सकाळच्या भोंग्यामध्ये नवीन विषय आणि नवीन चर्चा. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला ऑनलाईन क्लासेस पंधरा जुलै पासून सुरुवात. तीस दिवसाची फीस फक्त सहा हजार रुपये. दररोज एक तास ऑनलाईन भाषण कला क्लासेसला प्रवेश घ्या. आजच संपर्क करा अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
उम्र का बढ़ना तो दस्तूर जहां है, महसूस ना करो तो इसको बढ़ना कहाँ है. ही शायरी आपल्या औसेकर साहेबांवर तंतोतंत बसते. त्यांचं वय आज पासष्ट वर्ष आहे, तरी या वयात सुद्धा ते आमच्यासारख्या सर्व नवयुवकांना घडवण्याचं काम चालू ठेवलेलं आहे त्यांनी. प्रत्येक घरामध्ये तो नेता जागृत केला. एवढेच बोलून मी भाषण थांबवतो.
धन्यवाद. आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला ऑनलाईन क्लासेस पंधरा जुलै पासून सुरुवात. तीस दिवसाची फीस फक्त सहा हजार रुपये. दररोज एक तास ऑनलाईन भाषण कला क्लासेसला प्रवेश घ्या. आजच संपर्क करा अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.